नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Parivartan Learning Center तुमचं स्वागत आहे. My name is SP sir. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 12th physics आणि 12th फिजिक्सच्या फायनल बोर्ड एक्झाममध्ये एक्झाम हॉलमध्ये जेव्हा तुम्ही पेपर सॉल्व्ह करत असता 3 तासाचा, तर कोणत्या सेक्शनसाठी किती वेळ द्यायचा हे जर तुम्हाला टाईम मॅनेजमेंट जमलं नाही रे विद्यार्थी मित्रांनो, शेवटी अक्षरशः तुम्ही ढसा ढसा रडाल, कारण की इंग्लिशच्या पेपरला टाईम मॅनेजमेंट विद्यार्थ्यांना जमलं नाही, त्याच्यामुळं विद्यार्थ्यांना खूप शेवटी गोंधळ झाला आणि येत असून देखील त्यांना टाईम मॅनेजमेंट जमलं नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यामुळं हा व्हिडिओ बघायचा आहे. ओके, चला ठीक आहे. तर आता सर्वांना माहिती आहे, यस, आपल्या फिजिक्ससाठी बघा विद्यार्थी मित्रांनो, फिजिक्ससाठी टोटल किती सेक्शन आहेत? फिजिक्ससाठी टोटल 4 सेक्शन आहेत. ओके, 70 मार्काचा पेपर आहे आणि 4 सेक्शन आहेत. याच्यामध्ये बघा सेक्शन ए, त्याच्यानंतर सेक्शन बी, त्याच्यानंतर सेक्शन सी आणि त्याच्यानंतर सेक्शन डी. तर कोणत्या सेक्शनसाठी किती टाइम द्यायचा आहे हे खूप महत्त्वाचं आहे, बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो मी टाइम टेबल देत आहे हा टाइम टेबल सर्वांना फॉलो करायचा आहे. ओके, पेपर हॉलमध्ये सेक्शन ए किती मार्काचा आहे मित्रांनो? 18 मार्काचा आहे. सेक्शन बी किती मार्काचा आहे? यस, 16 मार्काचा आहे. सेक्शन सी किती मार्काचा आहे? 24 मार्काचा आहे. सेक्शन डी 12 मार्काचा. असे हे टोटल झाले 70 मार्क. आता तुम्हाला टाइम किती द्यायचा आहे मित्रांनो, बघा इकडं. तर या ठिकाणी हा एका मार्काचा एक क्वेश्चन आहे, एका मार्काचा एक क्वेश्चन आहे, त्याच्यानंतर हा 2 मार्काचा एक क्वेश्चन आहे, त्याच्यानंतर हा 3 मार्काचा एक क्वेश्चन आहे आणि त्याच्यानंतर या ठिकाणी हा 4 मार्काचा एक क्वेश्चन आहे, बरोबर आहे. आता तुम्हाला टाइम किती द्यायचा आहे? तर सेक्शन ए साठी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी टोटल 35 मिनिटं द्यायचे. सेक्शन ए साठी तुम्हाला 35 मिनिटं द्यायचे. सेक्शन बी साठी विद्यार्थी मित्रांनो कोणत्याही परिस्थितीमध्ये 50 मिनिटांमध्ये हा सेक्शन बी तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. 16 मार्क आहे तर 8 क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. सेक्शन सी साठी मित्रांनो 70 मिनिटं टाइम घ्या, 1 तास 10 मिनिटाचा टाइम तुम्हाला सगळ्यात जास्त टाइम या ठिकाणी सेक्शन सी साठी लागणार आहे, मोठे मोठे प्रश्न असतील. आणि सेक्शन डी साठी मित्रांनो 35 मिनिटं. ओके, तर अशा पद्धतीनं जर समजा सगळ्यांची आपण जर बेरीज केली तर ही बेरीज येते 180 मिनिट, म्हणजे किती झाले? 3 तास झाले. आणि शेवटचे जे तुम्हाला 10 मिनिटं एक्स्ट्रा दिलेले आहेत तुमच्या हक्काचे आहेत, तर त्या 10 मिनिटांमध्ये कुठं एखादा क्वेश्चन राहिला आहे का तो बघायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला तो सॉल्व्ह करायचा आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी या सेक्शन वाईज या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट करा. आणि सेक्शन सॉल्व्ह करत असताना सहसा विद्यार्थी मित्रांनो, सेक्शन ए पहिल्यांदा, हो का, कोणता सेक्शन अगोदर लिहायचा, काही विद्यार्थ्यांनी मला हा प्रश्न विचारला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला जो सेक्शन अगोदर म्हणजे जो सेक्शन तुम्हाला चांगल्या पद्धतीने येतोय तो सेक्शन सॉल्व अगोदर करा. पण मी काय सांगतोय, माझी एक टेक्निक फॉलो करा. तर सेक्शन ए अगोदर तुम्ही सॉल्व करू नका, फक्त लिहा. सेक्शन 1, सेक्शन ए लिहा, त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर 1 या ठिकाणी याच्यामध्ये 1 आणि जे बी समजा ऑप्शन नंबर आहे ते लिहायचं आहे. त्याच्यानंतर सेकंड MCQ option number समजा बी असेल, सी असेल, समजा सी आहे ते लिहायचं पूर्णपणे, बरोबर आहे. सेक्शन ए पूर्णपणे 3 पेजेस काय करा, सेक्शन एला 3 पेजेस सोडून द्या. त्याच्यानंतर सेक्शन बी पासून सुरुवात करा, कारण की हे छोटे छोटे प्रश्न असतात, लवकर होतात. इथे लक्षामध्ये जर समजा तुम्ही सेक्शन डी जर सॉल्व्ह केला आणि एक्झामिनरचा एक माइंडसेट असतो बघा, पहिल्यांदा section A, section B, section C आणि सेक्शन डी, म्हणजे ही सिक्वेन्स जर समजा तुम्ही फॉलो केली तर तुम्हाला चांगले मार्क पडतील. याच्या लक्षामध्ये असं काही कंपल्सन नाही की समजा तुम्ही अशी सिक्वेन्स फॉलो करावी, तुम्ही कोणतीही सिक्वेन्स फॉलो करू शकता. पण एक्झामिनरचा जो माइंडसेट असतो, यस, म्हणजे त्याला जी आन्सर शीट दिलेली असते तर या ठिकाणी सेक्शन ए पासून दिलेली असते. मग सेक्शन समजा तुम्ही जर सॉल्व्ह केला तर या ठिकाणी तुम्ही लगेच इथल्या इथं तो चेक करेल आणि तुम्हाला मार्क देऊन टाकेल, बरोबर आहे. पण सेक्शन ए पहिल्यांदा अगोदर लिहायचा पण सॉल्व्ह करायचा नाही, 3 पेजेस जागा सोडून द्यायची आणि चौथ्या पेजला सेक्शन बी टाकायचं आणि क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. क्वेश्चन नंबर 3 पासूनचा पार्ट या ठिकाणी सॉल्व्ह करायचा आहे. क्वेश्चन नंबर 4 जे बी असतील समजा ते आणि लक्षामध्ये, नंतर सेक्शन सी सॉल्व्ह करा, नंतर सेक्शन डी सॉल्व्ह करा. येथे लक्षामध्ये ही सिक्वेन्स फॉलो केली तर एक्झामिनरचा माइंडसेट चांगला असेल आणि तो तुम्हाला खुल्या हातानं मार्क देऊ शकतो, बरोबर आहे. पण असं काही कंपल्शन नाही. जर समजा तुम्हाला सेक्शन सी पहिल्यांदा सोपा जात असेल तर तुम्ही सेक्शन सी पण सॉल्व्ह करू शकता, सेक्शन डी तुम्हाला सोपा जात असेल तर सेक्शन डी पण सॉल्व्ह करू शकता, बरोबर आहे. पण आट एकच आहे विद्यार्थी मित्रांनो, जर समजा तुम्ही पहिल्यांदा सेक्शन सी घेतला तर सेक्शन सी मधले सगळेच क्वेश्चन सॉल्व्ह करा, जेवढे सॉल्व्ह करायचे तेवढे, ओके. आणि त्याच्यानंतर पुढच्या सेक्शनला स्टार्ट करा. असं करू नका की सेक्शन सी मधले अर्धे क्वेश्चन, त्याच्यानंतर सेक्शन बी मधले सॉल्व्ह केले आणि नंतर डबल सेक्शन सीचे काही क्वेश्चन, असं सॉल्व्ह करू नका. एकदा जो सेक्शन घेतला त्याच्यामधले सगळे क्वेश्चन सॉल्व्ह करा, जेवढे सॉल्व्ह करायचे, आणि त्याच्यानंतर दुसऱ्या सेक्शनला स्टार्ट करा. पण मी जी सिक्वेन्स सांगत आहे ती जर फॉलो केली तर नक्कीच तुमचे 1-2 मार्क आणखीन जास्त वाढतील, बरोबर आहे. Okay, section A, section B, section C आणि section D. Section A solve करायचा नाही, सगळ्यात शेवटी सॉल्व्ह करायचा आहे, ओके. फक्त या ठिकाणी नाव टाकायचं आणि त्याच्यानंतर 3 पेजेस सोडून द्यायचे, सेक्शन बी पासून सुरुवात करायची, बरोबर आहे. चला ठीक आहे, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण थांबूया, ओके. आणखीन तुम्हाला काही डाऊट असेल तर डाऊट मला चॅटबॉक्समध्ये लगेच कळवा. मी प्रत्येकाला आता रिप्लाय देणं प्रत्येकाला शक्य नाही, पण मी डाऊट वाचतो तुमचा, तुम्हाला जे बी समजा प्रॉब्लेम आहे तो वाचतो मी आणि नंतर लगेच त्याच्यावर मी व्हिडिओ बनवतो, ओके. या ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.